कल्याण ग्रामीणमधील काँग्रेस पक्षाचे कल्याण तालुक्याचे माजी अध्यक्ष जगदीश धुमाळ यांच्या घरी संपन्न होत असलेल्या चौदाव्या वर्षाच्या श्री माघी गणेशोत्सवाला आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. तसेच यावेळी संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक महिला कार्यकर्त्या साधनाताई धुमाळ, ज्योती गायकर, गीता गायकर आदी उपस्थित होते. यावेळी के टी व्ही न्यूजला प्रतिक्रिया देताना जगदीश धुमाळ यांनी गणपती बाप्पाकडे साकडे घातले की सध्या संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टीच्या रूपाने हुकुमशाही सुरू आहे, ती लवकरात लवकर दूर व्हावी आणि काँग्रेस पक्षाचा देशात विजय व्हावा अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करत आहे. गेल्या चौदा वर्षांमध्ये जगदीश धुमाळ यांच्या घरी माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने भजन, कीर्तन, हरिपाठ, प्रवचन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यावेळी आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांचा जगदीश धुमाळ यांनी सन्मान केला. भरत दळवी यांनी जगदीश धुमाळ यांच्या माघी गणेशोत्सवाला शुभेच्छा दिल्या.
तालुक्यातल्या मानिवली गावामध्ये गणपती बाप्पा आरूढ झालेले चौदा वर्ष झालेली आहेत. जगदीशजी धुमाळ यांच्या परिवारामध्ये हा माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. खरं तर दयानंद चोरघे साहेब यांचे कट्टर समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून जगदीशजी धुमाळ यांची ओळख आहे. काय काय उपक्रम त्यांच्या माध्यमातून आपल्या गावात राबवलेले आहेत, काय सांगाल?
आतापर्यंत जे काही मी कार्यक्रम केलेले आहेत त्याचं संपूर्ण श्रेय मी माझे नेते माननीय दयानंदजी चोरघे साहेब यांना मी देत आहे. कारण जे काही आज कल्याण तालुक्यामध्ये आमच्या डी वाय फाउंडेशन असो किंवा काँग्रेसमार्फत असो, संपूर्ण कार्यक्रम करण्यासाठी मला आमच्या नेते चोरघे साहेबांचा पाठबळ आहे. आणि जे आता सध्या कल्याण तालुक्यामध्ये जिथे तिथे क्रिकेट स्पर्धा होते तिथे तिथे आमच्या चोरघे साहेबांमार्फत, आमच्या नेत्यांमार्फत आर्थिक सहाय्य असो, ट्रॉफीज असो, कबड्डी स्पर्धेमध्ये काय लागेल ते आर्थिक मदत, गोरगरिबां विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जे काय आर्थिक मदत असेल ते आमच्या नेत्यांमार्फत केली जाते.
मानिवली गावात दयानंदजी चोरघे यांनी काय उपक्रम राबवले, मदत काय केलेली आहे?
मानिवली गावामध्ये जे आज जो आई एकविरा ब्रास बँड पथक आहे त्याच्यासाठी दयानंद चोरघे यांच्यामार्फत पन्नास हजार रुपयाची रोख मदत देऊन आज बँड पथकमध्ये पोरं काम करत आहेत. तसेच आज जे जे माझ्या मानिवली वार्ड क्रमांक तीनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत ते दयानंद चोरघे साहेब यांच्यामार्फत बसवण्यात आलेले आहेत.
या गावामध्ये दयानंदजी चोरघे यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण कल्याण तालुक्यात वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवलेले आहेत आणि त्याची माहिती आज या ठिकाणी जगदीशजी धुमाळ यांनी दिलेली आहे. दयानंदजी चोरघे साहेब हे लोकसभेचे एक उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. काय देवाला प्रार्थना कराल?
मी गणपती बाप्पांना एकच प्रार्थना करेन का आमचे नेते दयानंद चोरघे साहेब हे काँग्रेसमधून भिवंडी लोकसभेचे उमेदवार घोषित होऊन विजय होण्यासाठी मी गणपती बाप्पांना साकडे घालतो.
आणि लोकांना काय आवाहन कराल?
जनतेला मी एकच आवाहन करेन, जी काही हुकुमशाही राजवट आज देशामध्ये आहे भाजपाची, ती लवकरात लवकर या येणाऱ्या लोकसभेमध्ये धुडकावून लावावी.
हुकुमशाही असलेली राजवट उलथवून लावावी असं सुद्धा त्यांनी विनम्र आव्हान या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.